हॅलो Hi friends, आपल्या मराठी Youtube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि हे बघा, माझं थंबनेल बघूनच तुम्हाला समजलं असेल माझा व्हिडिओ कशाबद्दल आहे. आणि हे बघा, मी आता घरातली कामं सगळं आवरून आता मी गहू साफ करत आहे इकडं, कारण पीठ संपलेलं होतं, त्यामुळं मी आता गहू साफ करून आता दळण देणार आहे. त्यामुळं खरं तर बायकांना कधीच सुट्टी नसते बघा आणि आराम पण कधीच नसते. पण सगळी म्हणतात की फक्त बायकांना घरी काय काम असतं वगैरे, पण खरं सांगू का, आपण बायका इतकी स्ट्रॉंग असतो ना, घरातली कामं सगळं आवरून परत इतर कामं असतात ना, ते खरंच काम कुणाला दिसून येत नाही, ती फक्त बायकांनाच माहिती असतं घरात किती काम असतं वगैरे. आणि घरातली कामं करायचं, परत ही एक्स्ट्रा कामं, पीठ संपले की दळण करा, परत कधीच आपण नेहमी असं करत नाही, पण कपाट वगैरे इसकटले की कपाटातले कपडे घडी मारा, असं बरेच कामं असतात. माझं म्हणाल ना तर अजिबात मला सुट्टीच्या दिवशी बसायला जरासुद्धा वेळ भेटत नाही, कारण काय ना काहीतरी माझी कामं निघत असतात. कुठे घरातली साफसफाई काढ, कुठे हे पुसायचं ते पुसायचं, बरेच कामं असतात मला पण. आणि आज गहू मी साफ करत आहे. गहू झाले की ना नंतर मग भाकरीचं दळण करायचं असतं आणि दर आठवड्याला काय ना काहीतरी असतं. हे बघा, आता हे कपडेसुद्धा किती इसकटलेले आहेत कपाटमध्ये, ते सुद्धा कपड्यांचा घडी मारायचं आलं. आणि ते सगळं मी कामं सगळं आवरून झाल्यानंतर आणि दुपारचं जे काही 5 मिनटं मला वेळ होतं आणि मुलं सारखे म्हणत होते मम्मी खायला काहीतरी कर म्हणून. आणि आम्ही दुपारी जरा लवकर जेवलो होतो, मग थोडंसं भूक लागल्यामुळं थोडंसं मी रात्रीच मी मक्याची धान्य अशी काढून ठेवलेली फ्रीजमध्ये, मग तीच मी घेतली दुपारी थोडंसं. मग मुलांना असं मग मी भाजून दिलं थोडंसं आणि चांगलं भाजून घेतलं, चटणी मीठ थोडंसं लिंबाचा रस पिळून आणि मग छान असं बनवून दिलं मुलांना. आणि ते झाल्यानंतर मला बेसनचे लाडूसुद्धा करायचं होतं. आणि दुपारचं म्हणाल ना तर मला दिवसभर काय ना काहीतरी काम असतं आहे आणि मलाच असं नाही, बरेच बायकांना अशीच कामं असतात. सुट्टीच्या दिवशी जी बायका बाहेर जॉब करतात ना त्यांना तर अजिबात वेळ नसतं, कारण एक दिवस त्यांना आराम पण करायचं असतं. पण बायकांना कुठले आराम असतं, कधीच आराम भेटत नाही बायकांना. जॉबवाल्यांना तर अजिबातच नाही, बाहेर जॉब करत असतात आणि ती एक दिवस मिळतं त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचं बरेच घरातली कामं असतात. ते खरंच घरातली कामं ना अजिबात दिसून येत नाही काम, पण ते बायकांना ना इतकी कामं असतात, काय ना काहीतरी करायचं, त्यात मुलांचं करायचं असतं.
आणि मुलांच्या आवडीनिवडीसुद्धा असतात. आणि एक दिवस मम्मीला सुट्टी आहे म्हटल्यावर मुलंसुद्धा हट्टीने काय ना काहीतरी मागत असतात, हे बनवून दे मम्मी, ते बनवून दे मम्मी. कारण नेहमी आपण कामामध्ये खूप घाईघाई चपाती भाजी नेमकीच जेवण असतं आपलं. आणि सुट्टीच्या दिवशी मग मुलांची पण अपेक्षा असतात मम्मीकडनं काहीतरी आपण चांगलं काहीतरी बनवून आपण आज खावं म्हणून. म्हणून मी आज माझ्या मुलांना बेसनचे लाडू खायचं होतं, म्हणून मी हे बघा आत्ता मी बेसनचे लाडू घेतले बनवायला. कारण थोडीशीच बनवले मी बेसनचे लाडू, खूप दिवसांनी बनवायला घेतले मी बेसनचे लाडू. कारण मुलाला सारखं सांगत होते मम्मी लाडू बनव, लाडू बनव. मग म्हटलं चला आज सुट्टी आहे तर आज बनवूया बेसनचे लाडू. आणि माझ्या मोठी मुलगीसुद्धा बघा मदत करते. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओ बघितलाच असेल बरेच व्हिडिओमध्ये खूप मदत करते मला. आणि इकडं माझे लाडू बनवून झाल्यानंतर मला अजून बरेच कामंसुद्धा खूप आहेत. कारण घरातले कामं झाल्यानंतर मग मी घरात कपडेसुद्धा शिवते, त्यामुळं मग ड्रेस फिटिंग वगैरे करायचं असतं मला. आणि माझी पण करायचं असतं ड्रेस फिटिंग, परत बाहेरच्यांनी पण देतात ते पण मला कपडे शिवायचे असते. कारण ते घरात ठेवून जातात कपडे, मग मी नंतर वेळ भेटेल तसं मग मी त्यांना शिवून देते कपडे. त्यामुळं मग मला सुट्टीच्या दिवशी अजिबात आराम नसते. त्यामुळं मग मी घरात काय ना काहीतरी करतच असते बघा. अशी मी जशी करते ना तशीच सेम अशी बरेच बायका करत असतात. कारण बायकांची कामं कधीच दिसून येत नाही कितीही कामं केलं तरी. आणि हे बघा इकडं माझे लाडूसुद्धा बनवून झालेले आहेत आणि मस्त झालेत बघा लाडू. कारण मी थोडीशीच लाडू केले पण छान झालेत बघा लाडू. आणि इकडं माझे लाडूसुद्धा बनवून झालेत. आणि मी आता कपडे शिवायला बघा मशीनवरती बसलेली आहे आणि ड्रेस वगैरे मी फिटिंग करत आहे बघा इकडं. आणि तेच थोडंसं वेळ भेटतो ना त्याच्यामध्येच मी थोडी कपडे शिवून घेते. आणि शिवून झाल्यानंतर मग मी बाहेर थोडंसं जाणार आहे, पोरांना घेऊन फालुदा खायला जाणार आहे. कारण त्यातलं त्यात मी थोडी वेळ काढते मुलांसाठी. मी, माझी मुलं, मिस्टर बघा सगळी मिळून आम्ही बाहेर मग फालुदा खायला गेलेलो. आणि हा माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा. आणि जर का माझ्या चॅनलवरती जर का कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असंच तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला भेटेल.